एक आहे काय, अनेक ठिकाणी भूमिपूजन केले, त्याच्यावर पैसे आहे काय, त्याची प्रमा आहे काय, त्याची प्रमा नाही, पैसे पैसे नाही, तर वर्क ऑर्डर कुठून कुठून मग नुसते फक्त लोकांना सांगायचं की हे तुमचे पन्नास लाख टाकले, पंचवीस लाख टाकले, एक कोटी टाकले, दोन कोटी टाकले.
हां. हं. हं.
काम प्रत्यक्षात काम कोणतं झालं?
नाही झालं. हं.
मला एक सांगा की आतापर्यंत चार वर्षात भूमिपूजन, साडेचार वर्षात भूमिपूजन झाले नाही आणि शेवटच्या महिन्यातच भूमिपूजन कसे आहे, रात्रीचे नऊ वाजे नऊ वाजेपर्यंत, साडेनऊ वाजेपर्यंत.
हं.
तर हे सगळं ते लोकांना गुमराह करत आहेत आणि लोक आता हुशार झाले आहेत, लोकांना ते काही पडण्यासारखं नाही.
अच्छा.
तर चौदाला सत्तेत हेच सांगितलं त्यांनी, महागाई गगनाला भिडली आणि सिलेंडरचे भाव एवढे झाले आणि पेट्रोल तेवढं झालं, तर हे तर तीस रुपयाने पेट्रोल देणार होते.
हं. हो.
हां, त्याचीच रामदेव बाबा सांगत होते. मग हे लोकांना त्यावेळेस सांगितलं की आज काय भाव आहेत, हां, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून कसं करतो सांगितलं का आतापर्यंत?
हं. हं. अच्छा. हं.
दोन हजार चौदाले सोयाबीनचे भाव आमचे सहा हजार होते, आज चार हजार आहेत.
हं.
सोया कापसाचे भाव दहा हजार होते, आज सात हजार आहेत.
हं.
हां, मग सिलेंडरचे भाव कमी झाले का?
हं.
पेट्रोलचे भाव कमी झाले का? पेट ह्याचे नाही झाले तर बाकी कोण्या वस्तूचे झाले का?
हं.
भाव कमी नाही झाले, त्यानं ते जुमलेबाजीच ठरली ना.
हं. अच्छा.
आणि तरी पण दुःख याचं वाटतं की ज्या कुटुंबाचा आम्ही आदर करतो त्या कुटुंबातील एका व्यक्तीनं अशा पद्धतीनं करणं,
हं. हं. हं, हं.
ते कसं केलं काय केलं हे सगळ्या समोर आहे. मी काही त्याच्यावर फारसं बोलणार नाही, परंतु ते जे त्यांनी केलं हे चुकीचं केलं एवढंच मी म्हणेन.
हं, हं.
आणि आज माझ्यासारखा सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता
हं.
लोकसभेत निवडून येत असेल, यांनी का अळवाव?
हां. हं. तुमची सुरुवात अगदी स- शून्यापासून आहे.
परंतु
हं.
शून्यपासून म्हणजे मी ग्रामपंचायतचा सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद दोन वेळ, ए पी एम सी सतरा सतरा वर्ष, जिल्हा बँक, हे काय राहिलं, काहीच नाही राहिलं माझ्या खालचं.
हं. हं. <laughs> AWAAZ INDIA TV मध्ये आपलं स्वागत आहे. आपण यावेळेस अमरावतीमध्ये आहोत आणि अमरावती लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे साहेब आपल्यासोबत आहेत. सर, आपलं फार फार स्वागत. ज्या पद्धतीने आपण आजची सभा बघितली आणि सभेमध्ये उद्धव ठाकरे जी होते अ, आणि शरद पवार जी होते, मुकुल वासनिक जी होते आणि कार्यकर्त्यांचा जोश फार हाईट टाईट दिसला, एकदम एकदम अ, कार्यकर्ते फार जोशात दिसले. काय आपल्याला वाटतंय की आजच्या सभेनंतर अ, काय स्थिती बदलली आहे?
नाही, महाविकास आघाडीच्या तर्फे मी उमेदवार आहो आणि महाविकास आघाडीतील जे जे काही घटक पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना आणि अन्य पक्ष C P I, C P M, आप, हे सर्व कार्यकर्ते पहिल्या दिवसापासूनच कामाला लागले आणि त्यांचा तो उत्साह कायम आहे.
हं, हं. ओके.
हा, आज त्यातल्या त्यात माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा सभा झाली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सुद्धा सभा झाली. दोन्ही दोन्ही नेते एका स्टेजवर होते आणि आमचे मुकुलजी वासनिक साहेब आले होते, ते सुद्धा त्या स्टेजवर होते.
हम्म, हम्म.
तर अशी एकंदरीत महाविकास आघाडीचीच म्हटलं तरी चालेल, महाविकास आघाडीची सभा झाली.
अच्छा, ही सभा झाली, अ, पण ह्या निवडणुकीचे मुद्दे आपले काय आहेत? आपण कोणत्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवत आहात आणि अ, जर आपण जिंकून आलात तर काय आपली प्राथमिकता असेल आपल्या अमरावती विकासाची?
नाही, हे तर निवडणूक देश पातळीच्या प्रश्नावर असते आणि मुख्य प्रश्न आहे हा आहे की संविधान, लोकशाही वाचवणं, संविधान वाचवणं.
ओके. हम्म, हम्म,
संविधान वाचवण्यासाठीची लढाई राहुल गांधी यांनी आरंभली आहे आणि ते नंतर मग विषय बाकीचे आहेतच, राष्ट्रीय राज्य राष्ट्रीय स्तरावरचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महागाई असेल, बेरोजगारी आहे, हे राष्ट्रीय स्तरावरचे प्रश्न आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु मतदारसंघाचे काही प्रश्न असतात, स्थानिक विकासाचे प्रश्न असतात. स्थानिक विकास अनेक आपण पाहतो की एक नाल्या रस्त्याने यामुळे काही स्थानिक विकास नाही, तर तो जसं चौफेर म्हणजे माणूस हा केंद्रबिंदू मानून तर तो जो विकास आहे तो विकास साधण्याचा येणाऱ्या काळात प्रयत्न करू.
नाही, अगदी माणूस केंद्रबिंदू असला पाहिजे. पण अ, ज्या मी पोस्टर्स बघितले नवनीत राणांचे, त्यांच्या पोस्टर्स स्पष्ट होतं की नांदगाव पेठमध्ये टेक्स्टाईल पार्क येणार आहे आणि एक लाख रोजगार मिळतील आहे आणि त्याच्या आधारावर ते मत मागतायत. तर रोजगाराचा मुद्दा सुद्धा फार महत्त्वाचा आहे आणि त्यांना पण वाटतं की हे रोजगाराचा मुद्दा महत्त्वाचा आहे. गेल्या पाच वर्षात शायद कदाचित त्या करू शकल्या नसतील, पण आता ते एक आश्वासन दाखवत आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही आश्वासन नाही, हे तर नेहमीच त्यांचं चालूच आहे.
अच्छा.
एक आहे काय, अनेक ठिकाणी भूमिपूजन केले, त्याच्यावर पैसे आहे काय, त्याची प्रमा आहे काय, त्याची प्रमा नाही, पैसे पैसे नाही, तर वर्क ऑर्डर कुठून कुठून मग नुसते फक्त लोकांना सांगायचं की हे तुमचे पन्नास लाख टाकले, पंचवीस लाख टाकले, एक कोटी टाकले, दोन कोटी टाकले.
हां. हम्म. हम्म.
काम प्रत्यक्षात काम कोणतं झालं?
नाही झालं. हम्म.
मला एक सांगा की आतापर्यंत चार वर्षात भूमिपूजन, साडेचार वर्षात भूमिपूजन झाले नाहीत आणि शेवटच्या महिन्यातच भूमिपूजन कसे आहे, रात्रीचे नऊ वाजे नऊ वाजेपर्यंत, साडेनऊ वाजेपर्यंत.
हम्म.
ते हे सगळं ते लोकांना गुमराह करत आहेत आणि लोक आता हुशार झाले आहेत, लोकांना ते काही पटण्यासारखं नाही, म्हणून ते रोजगार एवढी निर्मिती होईल तेवढी निर्मिती होईल.
अच्छा.
हरमन चं काय झालं म्हणजे उद्योग जे होते इथं ते उलट गेले ना, आणि चार वर्षात एखादा नवीन उद्योग आला काय, मग इथं येईल उद्योग, तिथं हे होईल, मग ते पोराला लावून, म्हणजे हे काही स्वप्न आहेत ना ते.
हम्म. हो, स्वप्न दाखवत आहे. अच्छा, पण त्यांनी हेही म्हटलं की पीएम मोदीची वेव नाही आहे, कार्यकर्त्यांनी आपापल्या अं, फार मेहनत करावी लागेल. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, त्या एकदम सत्य बोलल्या, कारण मोदीजींची हवा नाही आहे आणि मोदीजीची हवा नसल्यामुळे त्या बोलल्या, त्या काही गैर काय बोलल्या, कसं आहे की जे पोटात असते ते ओटात असते आणि ओटात असते ते बाहेर निघते, तर ते निघालं त्यांचं बाहेर.
हम्म. हम्म. हां. हं. अच्छा.
म्हणून आपण जे पाहता पूर्ण विदर्भातल्या विदर्भातल्या पूर्णच्या पूर्ण सीटा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि म्हणजे महाविकास आघाडीच्या लागतील.
अगदी. एक परसेप्शन आम्ही बघितलं लोकांचं, आम्ही लोकांमध्ये गेलो, त्यांचं म्हणणं होतं की लोकांच्या खिशात पैसे वाचत नाही आहे. म्हणजे पेट्रोलचे दर महाग झाले असतील किंवा सिलेंडर महाग झाला असेल किंवा अ, खाद्यतेल महाग झालं असेल, तर अनेक अ, याच्याने लोक चिंतित आहेत. तुम्हाला काय वाटतं की ही जी लोकांचं निगेटिव्ह रिमार्क आहे त्याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल?
अहो मला हे एक सांगा, तुम्ही सत्तेत ते कसे कसे आले?
हं.
दोन हजार चौदाले सत्तेत हेच सांगितलं त्यांनी, महागाई गगनाला भिडली आणि सिलेंडरचे भाव एवढे झाले आणि पेट्रोल तेवढं झालं, तर हे तर तीस रुपयाने पेट्रोल देणार होते.
हं. हो.
हां, त्याचीच रामदेव बाबा सांगत होते. मग हे लोकांना त्यावेळेस सांगितलं की आज काय भाव आहेत, हां, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून कसं करतो सांगितलं का आतापर्यंत?
हं. हं. एकशे हं.
दोन हजार चौदाले सोयाबीनचे भाव आमचे सहा हजार होते, आज चार हजार आहेत.
हं.
सोया कापसाचे भाव दहा हजार होते, आज सात हजार आहेत.
हं.
हां, मग सिलेंडरचे भाव कमी झाले काय?
हं.
पेट्रोलचे भाव कमी झाले काय? पेट ह्याचे नाही झाले तर बाकी कोण्या वस्तूचे झाले काय?
हं.
भाव कमी नाही झाले.
हं.
त्यानं ते जुमलेबाजीच ठरली ना.
अच्छा. ती जुमलेबाजी आहे. एक माझा प्रश्न शेवटचा आहे की इथून आनंद आंबेडकर सुद्धा इलेक्शन कॉन्टेस्ट करत आहेत आणि सुरुवातीला त्यांनी म्हटलं की संविधान वाचवायचं आहे म्हणून मी मागे घेतो, पण परत ते आता आले, तर त्यांचा तुम्हाला किती तोटा होऊ शकतो?
तोटा तर माझ्या कोणाच्यानंच होत नाही. <laughs> माई माया विजय हा सरळ सरळ एकतर्फी आहे. पण तरी पण दुःख याचं वाटतं की ज्या कुटुंबाचा आम्ही आदर करतो त्या कुटुंबातील एका व्यक्तीनं अशा पद्धतीनं करणं,
हं. हं. हं, हं.
ते कसं केलं काय केलं हे सगळ्या समोर आहे. मी काही त्याच्यावर फारसं बोलणार नाही, परंतु ते जे त्यांनी केलं हे चुकीचं केलं एवढंच मी म्हणेल.
हं, हं, हं. हं.
आणि आज माझ्यासारखा सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता
हं.
लोकसभेत निवडून येत असेल, यांनी का अळवाव?
हां. हं. तुमची सुरुवात अगदी स- शून्यापासून आहे.
परंतु शून्यपासून म्हणजे मी ग्रामपंचायतचा सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद दोन वेळ, ए पी एम सी सतरा सतरा वर्ष, जिल्हा बँक, हे काय राहिलं काहीच नाही राहिलं माझ्या खालचं, सगळंच झालेलं आहे.
हं. हं. <laughs> हां.
आणि आता खासदारकी राहिली.
हं. तुम्ही आरपीआयच्या याच्यातून निघाले आहेत आणि आता काँग्रेसमध्ये आहात, तर ही वोट्स तुम्हाला कसे मिळतील?
नाही नाही, हे बघा, काम करणं ही माणसाचे माणसं आहे. काम केलं की तुम्ही कोण्या पक्षात, कुठल्या पक्षात आणि काय आहे याचा फारसा विचार केला जात नाही.
हं. हं, हं, हं.
जे काही पक्षाचे मतं असतात ते असतात, तो काही विषय म्हणजे म्हणणं म्हणजे मला नाही म्हणायचं नाही, परंतु जो कॅन्डिडेट आहे याच्यावर सुद्धा ती निवडणूक अवलंबून असते.
बिलकुल. ही निवडणूक किती महत्त्वाची आहे? दोन हजार चोवीस माझा शेवटचा प्रश्न आहे. अ, अनेक जण म्हणतात की संविधान फार धोक्यात आहे आणि हे वाचवणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटते? त्यासाठी तुमचं फार अ, ही जी निवडणूक तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे?
नाही, मला एक मला एक सांगा तुम्ही की ते चारसो पार म्हणतात, चारसो पार कशासाठी पाहिजे?
हम्म. हम्म.
बहुमत कितीवर होते?
दोनशे बहात्तर.
दोनशे बहात्तर. दोनशे बहात्तर भेटलं तर काय वाया गेलं? त्र्याहत्तर भेटलं तर काय वाया गेलं?
हम्म.
मग बाकीचे मित्रपक्ष आहेत तर मग त्याच्यातले कमी असले तर काय वाया गेलं?
हम्म.
दोनशेच भेटलं तर काय वाया गेलं? तर ते चारसो पार याच्यासाठी, कारण त्यांना संविधान बनलं स्पष्ट बहुमत आणि जे काय कसं बहुमत पाहिजे तर ते तांत्रिक भाषेत मला सांगता येणार नाही.
हम्म.
हां हां तर ते त्या पद्धतीनं. आणि यापूर्वी वक्तव्य आले त्यांचे अनेकाची, त्याची तर ते बाई एक मला वाटते गुजरात हायकोर्टाची जज आहे, न्यायमूर्ती आहे, ती म्हणते मनूच मनूची हे आली पाहिजे.
हां, अनेकांचे वक्तव्य आले. हम्म. हो,
आता मग मला एक सांगा, हे जर जज न्यायाधीश म्हणजे हे म्हणत असतील मनू पाहिजे, मनूची मनूची स म्हणजे संविधान पाहिजे, तर याला याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे?
संविधान पाहिजे, हम्म.
म्हणजे काही असू शकत नाही, त्यांना काही म्हणण्याची मर्यादाही नाही. काय म्हणावं, कोणत्या गोष्टीत त्यांचं, कोण्या शब्दात त्यांचं वजन, हा अजेंडा स्पष्ट आहे.
बिलकुल. अजेंडा स्पष्ट आहे त्यांचा.
म्हणून तुमची आमची म्हणजे आपल्या बापाने लिहिलेलं आहे ते संविधान, ते वाचवण्याची आपलीच जबाबदारी आहे.
हम्म. हम्म.
हां,
तुमचा संदेश काय मतदारांसाठी?
मतदाराचा संदेश हाच राहील माझ्या की बा मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. मताचं विभाजन झालं पाहिजे नाही, मताचं विभाजन झालं तर ते आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. आणि जे कोणी उभे असतील ते आपल्या समाजाचे आहेत, ते कसे उभे झाले, काय उभे झाले याचा अभ्यास लोकांना आहे, मी सांगण्यासारखी सारखाच गरज नाही.
हम्म.
परंतु लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, आदर आपण व्यक्तीचा ठेवतो पण मताच्या ठिकाणी ठेवला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण मताच्या ठिकाणी जर ठेवलं आणि त्याच्यात कमी जर जास्त जास्त झालं तर एक हाडामासाचा कार्यकर्ता त्यापासून वंचित राहील.
हम्म. बिलकुल. तर हे होते बळवंत वानखेडेजी आपल्यासोबत आणि त्यांनी सांगितलं की त्यांचा अ, जे विजय आहे तो स्पष्ट आहे आणि मतांची वजन होण्या अ, जर झालं नाही तर निश्चितपणे ते जिंकतील आहे. Thank you sir.